स्थानिक ग्रामीण रुग्णालयास कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी द्या अशी मागणी मराठी क्रांती मोर्चाच्या युवकांनी दिनांक 10 फेब्रुवारी रोजी निवेदनाद्वारे केली आहे. सदर निवेदन उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांना देण्यात आले. यामध्ये असे नमूद केले आहे की ग्रामीण रुग्णालयास कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी नसल्यामुळे आदिवासी गरीब रुग्णांना नाहक त्रास होत आहे. वैद्यकीय तपासणीसाठी हेलपाटे घ्यावे लागत असून गुन्हा नोंदवण्यास व संवेदनशील विषयास विलंबनामुळे न्याय मिळत नसल्याने रुग्णांना भुर्दंड पडत असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बानेत यांनी आपल्या सेवेचा राजीनामा दिला असून तेव्हापासून येथे कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी नसल्याने रुग्णांचे हाल होत आहेत. गरोदर महिलांना तर यामुळे मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत, त्यांना थेट खामगाव येथे रेफर करण्यात येत आहे. त्यामुळे येथे कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी द्यावा अशी मागणी करण्यात आली असून निवेदनावर भीमराव पाटील, आशिष वायझोडे, विशाल पाटील, धनंजय सारोकर, वैभव पाटील, मोहन निर्मळ, अमोल देशमुख आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
गेल्या काही दिवसापासून ग्रामीण रुग्णालयाला कायमस्वरूपी आरोग्य अधिकारी नसल्याकारणाने रुग्णांची हेळसांड होत आहे. गरीब आदिवासी रुग्ण सेवा मिळत नसल्यामुळे परत जात आहे, त्यामुळे त्यांना भुर्दंड मिळतो. त्याचसोबत संवेदनशील जे विषय असतात त्याच्यासाठी जे वैद्यकीय तपासणीसाठी पोलीस लोक येतात त्यांनासुद्धा हेलपाटे पडत आहेत. त्यामुळे अशा स्वरूपाचं गंभीर वातावरण, रुग्णांना सेवा नाही आणि वैद्यकीय तपासणी वेळेवर होत नसल्यामुळे गुन्हेगारांचा जे गुन्हेगारी आहे त्याचा गुन्हा वेळेवर नोंदवला जात नाही आणि ज्यांच्यावर अन्याय होतो, अत्याचार होतो त्यांना गुन्हा नोंदवल्यामुळे न्याय मिळत नाही. अशा स्वरूपाची गंभीर परिस्थिती या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी नसल्याकारणाने होत असल्याने आम्ही आज उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिलं की येत्या 5 दिवसानंतर या ठिकाणी कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी संबंधित विभागाने द्यावा, न दिल्यास आम्ही आंदोलन करू, मराठा क्रांती मोर्चा या संदर्भात आंदोलन करेल असे आपण.